कारण कसं आहे आता तुमचा प्लॉट एवढा भारी आहे. आता ते यांचा प्लॉट याच्यापेक्षा कमी आहे माल जर पाहिजे तर तुम्ही अरे बाप दोनच झाडात गमिलं भरून दोनच झाडात
कोणाच्या?
ठीक आहे भाऊ
मेकअप होत तुम्ही लागलास माझे नाही नाही
हा हा. ते सुरुवातीपासून ट्रीटमेंट म्हणतात
नाही हे पंधरा दिवस
पंधरा दिवस हे जे प्लॉट आहे पंधरा दिवसातच अं, हे झाले
मला पण द्या तुम्ही.
पंधरा दिवसच झाले.
पण मग कसं आहे आता
सुरुवातीपासून मी होतो त्यांनी आता माझा प्लॉट म्हणजे मी सांगितलं तू म्हणे दाखव काय आहे, काय नाही. त्याने पंधरा दिवसाचं शेड्यूल वापरलं.
बरोबर आहे.
हं.
त्याला काहीतरी.
आज त्यांची इच्छा अशी तुम्हाला क्लिअर करून सांगतो मी दोन दोन दिवसाआड सांगेल ते काय म्हणतात साहेब एक दिवसाआड करू आपण म्हणजे काय त्यांना डोळ्यानं दिसतंय ना काय चालू आहे म्हणून
नाही मला हे कव्हर करण्यासाठी आता एक दिवस आड द्या.
एक दिवस आडच करणार
नंतर मग पुढे आपण अं, मी तुम्हाला फोटो टाकत जाईल.
याला वाढूनच द्यायचं नाही तुम्हाला सांगतो मी ही तार ही तुमची शेवटची लिमिट आहे त्याला
दु- दुसरी तार याच्या नंतर नाही लावायची का?
नाही नाही तार तर लावूच आपण पण याच्यावरती वाढून नाही द्यायचं जास्त हा त्याच्यावरती वाढलं ना आता काय तुम्हाला फक्त हे जे सेटिंग दिसते याच्या खालीच धरायची याच्यावरती येऊनच नाही द्यायची त्याला हे जे तुम्हाला दिसते ना आता मिरच्या याच्यावरती नको यायला याच्या खालीच
हा. असं आहे का? हा. कोणतं गाव आहे?
आणि कन्नड छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद बाकी.
हा. कन्नड.